लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राशिवडे येथील सार्वजनिक चौदा गणेश मंडळांवर कारवाई होणार. राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील सार्वजनिक मंडळाने गणपती विसर्जन मिरवणुकीत प्रकाश झोत व डीजेच्या आवाजाच्या प्रमाणाचे उल्लंघन केल्याप्रकरणी चौदा सार्वजनिक मंडळांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.
काल गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास राशिवडे येथील सार्वजनिक गणपतीचे विसर्जन झाले. मिरवणुकीमध्ये लेझर लाईट व डीजे मंडळाकडून लावला होता. डीजेचे ध्वनी नमुने घेतले असून न्यायालयाच्या आदेश नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी सार्वजनिक चौदा मंडळांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.